जय श्रीराम मित्रांनो, मी जय मोरे तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळा चॅनल Marathi traveller Jay व्लॉग्समध्ये. सो आज आहे 26 जानेवारी आणि सर्वात अगोदर तुम्हा सर्वांना 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सो आज चाललो मी एका रॅलीमध्ये पार्टिसिपेट करायला. एक इव्हेंट आहे जो ऑर्गनाईज केला Riders rally या ग्रुपने. मुंबईतले खूप सारे क्लब येणार आहेत आणि मला सुद्धा इन्स्टाला एक मेसेज आलेला. सो मी त्यांच्या या इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट करणार आहे. I don't know कसा एक्सपिरियन्स असणार आहे, कारण मी अगोदर केव्हाही इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट केला नाही. आता टाइम न वेस्ट करता डायरेक्ट भेटूया आपण बाईकवर. चला.
Go, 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 shorty. It's your birthday. We gon' party like it's your birthday.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya, सीताई पाहुणाई चांगभलं, मुरादी माते की जय. चला सुरू करूया. सुप्रभात मित्रांनो, आता आपण चाललोय ठाण्याला. तिथून आपण आपले Ride जॉईन करणार आहोत. आता अंधार आहे खूप, सो डायरेक्ट आपण हायवेला भेटूया. जय श्रीराम मित्रांनो, आता आपण पोचलो रेती बंदरला आणि आपल्याला जायचं आहे घोडबंदर रोडला. आपण चाललो आहे 26 जानेवारीला रॅली आहे, त्या रॅलीमध्ये आपण जाणार आहोत. ॲक्च्युली मला खूप इच्छा होती कोणत्या तरी मॅनेज केलेल्या रॅलीमध्ये पार्टिसिपेट करावं. सो खूप दिवसांची इच्छा आज पूर्ण होते. <laughs> मला एक रॅलीमध्ये जायचं होतं. आपली बाईक छोटी आहे पण आपण रॅली एन्जॉय करायला जाणार आहोत. मला एक एक्सपिरियन्स हा होता रॅलीचा कसा असतो आणि ही मॅनेज केलेली रॅली आहे. सोलो बाईक जवळपास 200 आहेत आणि ग्रुप आहेत ते वेगळे, म्हणजे जवळपास 400 ते 500 बाईक असणार आहेत आपल्यासोबत. आणि मॅनेज केलेली आहे त्या ग्रुपचं नाव आहे Riders rally. मुंबईमध्ये आणि आउट ऑफ मुंबई भरपूर रॅली ते अरेंज करत असतात. सो आपण एक छोटासा पार्टिसिपेट करणार आहोत. फर्स्ट एक्सपिरियन्स असणार आहे माझा. Breakfast ride आहे. <clears throat> मीटअप पॉईंट आहे आपला घोडबंदरचा फाउंटेन. तिथून आपण 6च्या अगोदर जाऊन तिथे रजिस्टर करायचं आहे. ॲक्च्युली रजिस्टर ऑनलाईन केलेलं आहे मी, पण सुद्धा एक बँड मिळेल तिथे. QR code आलेला आपला मेलवरती, तो बँड मिळेल, तो आपल्या रजिस्ट्रेशन तिथे जाऊन करणं कंपल्सरी आहे. सो आपण जाऊन रजिस्टर करणार आहोत आणि 7 वाजता आपली Ride चालू होणार आहे. 7 ते 8:30 आपली 1.5 तासाची Ride असणार आहे आणि 8:30 वाजता आपण फ्लॅग होस्टिंग करणार आहोत. फ्लॅग होस्टिंग केल्यानंतर थोडे प्रोग्राम्स होणार आहेत 8:30च्या नंतर, ते अटेंड करणार आहोत. असा काही आपला रॅलीचा प्लॅन असणार आहे. जवळपास 400 ते 500 बाईक येण्याचा अंदाज आहे. सो मी फर्स्ट टाईम एवढी मोठी रॅली अटेंड करतोय. I don't know कसा एक्सपिरियन्स असणार आहे आपला. आज आहे 26 जानेवारी आणि सर्वात अगोदर आपल्या सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सला 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आता पोचलो आपण आपल्या मीटअप पॉईंटला, काठीवाडी धाब्याजवळ, फाउंटेनच्या पुढेच आहे आणि सगळं बाईक लागले इथे. फायनल प्रोसेस पूर्ण करूया रजिस्ट्रेशनची आणि मग आपण पुढे बघूया कसं काय ते. जाऊया आपण रजिस्ट्रेशन करायला. रजिस्ट्रेशन किती करणे का? Jay More. Okay, thank you. So आपण रजिस्ट्रेशन कंप्लीट केलं आहे आणि हे फॉर फूड कुपन आणि हा बॅच मिळाला आहे रायडर्स रॅलीचा. एक मस्त चाय पिऊया आणि चाय पिल्यानंतर आपण एक नजर बाईककडे मागूया सर्व. खूप साऱ्या बाईक्स आल्या तिथे, कोणत्या कोणत्या आल्या सर्व दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला हा रिफ्लेक्टिव्ह जॅकेट मिळाला आहे गल्फकडून. तो हा कंपल्सरी आहे बाईक Ride करताना. सो आता तो आपल्याला घालावा लागेल. लवकरच आपली Ride चालू होईल आणि आता आपण भेटू डायरेक्ट आपल्या बाईकवरती. चला.
आता आम्ही लाईनअपमध्ये थांबलो आहे. पहिले क्लब आहेत, मोठे मोठे क्लब आहेत, त्यांच्या काहीतरी 50-60 बाईक्स आहेत, त्या एक एक करून एक एक क्लब जातात आहेत. तर MRCवाले गेलेत पुढे, आता BMW लाईनअप चालू आहे त्यांचा. आणि त्याच्यानंतर आता आमचा नंबर टाईम लागेल. चांगल्या शिस्तबद्ध पद्धतीने सर्व मॅनेजमेंट चालू आहे, हे आपल्याला आवडलं आहे भरपूर. प्रत्येकाला हे जॅकेट्स कंपल्सरी केलेत, स्पॉन्सर बाय गल्फ. चला BMW पण निघाले. हा ब्लॅक कलरचा फ्लॅग आहे ना, तो क्लब निघेल, त्यानंतर एन्टॉर्क निघतील, त्यानंतर FS एक क्लब आहे तो निघेल, त्यानंतर मग आम्ही सोलो Rider, कारण आपण कोणाच्याच क्लबमध्ये नाहीत. सोलो Rider भरपूर आहेत, जवळपास 200 जण आहेत. बघू आमचा ॲडमिन कोण आहे, आमचा टीम लीडर कोण आहे, ते कळेल थोड्या वेळात. आता मग आम्ही Ride करायला चालू करू. अशा प्रकारे आपली Ride चालू झालेली आहे. हे तिघं चाललेत ना, हे खास मित्र आहे, मगाशी बोललो यांच्याशी मी. एक तर आहे, आयुष्यात गर्लफ्रेंड असो या नसो, पण दलिंदर मित्र हवेत आयुष्यात. शेवटी त्याच मित्रांची साथ भेटते आपल्याला. माझ्या पण आयुष्यात 3 आहेत दलिंदर, नाव नाही घेणार त्यांचा, नाही तर मारतील मला.
जगी जीवनाचे सार जावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
क्षणिक सुखासाठी आपुल्या कुणी होतो नीती भ्रष्ट, कुणी त्यागी जीवन आपुले दुःख जगी करण्या नष्ट. देह करी जे जे काही, देह करी जे जे काही, आत्मा भोगितो नंतर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
स्वागत समारंभ चालू आहे आपला.
अभी इसी के साथ सब लोग जोर से बोलेंगे, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय हिंद, जय महाराष्ट्र।
रिक्वेस्ट किया है कि मेरा भी रिक्वेस्ट करना चाहूँगा, BMW group से तो एडमिन जल्दी आ जाए फॉर the photograph. जल्दी जल्दी म्यूजिक प्लीज।
त्याच्यानंतर ते शॉट मारतात लोकांना.
के बाद इसका नाश्ता भी है।
फ्लैग होस्टिंग करेगा पीछे है, प्लीज स्टेज के पास में आ जाए सब लोग अपने अपने चेयर पे। 1 2 3.
Please play.
Overall programme चांगला होता मित्रांनो. डान्स वगैरे झाले इथे, शूट करता आलं नाही जास्त. स्टॉल वगैरे लागले तर एका स्टॉलवरून हा जॅकेट घेतला, रायडिंग जॅकेट घेतला आणि एक जोडी ग्लव्स घेतला आपण. थोडेफार गिफ्ट भेटले आपल्याला इकडे बाईक चालवल्याबद्दल आणि इथे अटेंड केल्याबद्दल. सो आता आपण चाललो आहे परतीच्या प्रवासावर, आपण परत घरी चाललो आहे. परत एकदा आपण Moto व्लॉग चालू करू. हॉटेलचा एक नंबर होतो आहे. हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता माझा आणि खूप चांगला एक्सपिरियन्स होता. ऊन जास्त आहे म्हणून जरा कंटाळा आला आता, पण ओव्हरऑल it's to good. खूप मजा आली. नवीन मित्र भेटले, नवीन क्लब ओलांशी ओळख झाली. नेक्स्ट टाइम आपण कदाचित त्या क्लबमधून Ride करू शकतो. ओव्हरऑल मजा आली. कसं वाटतंय रायडिंग जॅकेट? आता फक्त एक हेल्मेट घ्यायचा आपल्याला चांगला, तो पण 2-3 दिवसात येईलच. सो आता भेटूया आपल्या बाईकवर. आता आपण रेड कार्पेटमधून निघालोय, जिथे आपला प्रोग्राम होता त्या लोकेशनवरून आपण निघालोय. आणि जे आता मी मित्रांनो नवीन जॅकेट घेतले ना, एक नंबर आहे जॅकेट. एवढं ऊन आहे तर यामध्ये काय सिस्टम आहे काय माहिती, पण ते जाया जाया तिथे आतमध्ये एवढी थंडी हवा लागते ना, मजा आली जाम. म्हणजे मी कधी रायडिंग जॅकेट यूज नाही केलं अजूनपर्यंत, फर्स्ट टाइम आहे माझं, पण वर्थ आहे, मस्त आहे. आणि त्या एक्झिबिशन होतं इथे, म्हणजे इव्हेंट होता, त्या इव्हेंटमध्ये त्यांनी स्टॉल लावलेले. हे रायनॉक्सचं जॅकेट आहे. रायडिंग जॅकेट घालायलाच पाहिजे, कारण त्या इव्हेंटमध्ये गेलेलो तेव्हा भरपूर साऱ्या Rider ने स्वतःचे एक्सपिरियन्स सांगितले, भरपूर शिकायला सुद्धा मिळालं. त्यामुळे जर Ride करत असाल, स्पेशली लॉंग Ride करत असाल, तर चार गोष्टी तुमच्याकडे पाहिजेच पाहिजे मित्रांनो. हेल्मेट, जॅकेट, शूज आणि रायडिंग पॅन्ट आणि ऑफकोर्स ग्लव्स पण. हे ग्लव्स पण घेतले. जॅकेट आणि ग्लव्स घेतल्यावर 50% डिस्काउंट होता, सो मी ग्लव्ससुद्धा घेतले आणि आपल्याला चांगल्या रेटमध्ये दोन्ही वस्तू मिळाल्या आणि काही गिफ्ट पण मिळालेत, ते तुम्हाला घरी गेल्यावर दाखवेन मी. मित्रांनो, आता मी ठाण्यात पोहोचलोय. घोडबंदर रोडला भरपूर अशी ट्रॅफिक होती. आज सुट्टी असल्यामुळे एवढी ट्रॅफिक होती, त्यामुळे काय शूट केलं नाही, कॅमेराच बंद केलेला मी. आणि आता घरी गेल्यानंतरच बोलूया आपण.
जय शिवराय मित्रांनो, जस्ट घरी आलो, फ्रेश झालो, थोडं खाल्लं आणि आपण व्हिडिओ एंड नव्हता केला तर एंड करायचा होता व्हिडिओ. सो तुम्हाला त्या अगोदर काही माहिती शेअर करायची होती. तर ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप चांगला होता माझा. पहिल्यांदा एवढी मोठी रॅली मी अटेंड केली, एवढा मोठा इव्हेंट मी अटेंड केला, खूप चांगला एक्सपिरियन्स होता. खूप सारे नवीन रायडर्स फ्रेंड झाले माझे, नवीन क्लब्सची ओळख झाली. कदाचित नेक्स्ट Ride त्यांच्यासोबतच होईल आपली. आपण हा इव्हेंट अटेंड केला त्यासाठी आपल्याला काही गिफ्ट आणि गिव्ह अवेज मिळाले आहेत. मी पण अजून ओपन नाही केलं, तुम्हाला दाखवतो. तर हे गल्फ इंडियाकडून आपल्याला गिफ्ट मिळालं आहे, बघूया आतमध्ये काय आहे. सो गल्फ इंडियाकडून आपल्याला मिळालं आहे फेस कवर, पूर्ण फेसला कवर होते. अजून हे किचन एक मिळालंय, स्टिकर आहेत त्यांच्या ब्रँडिंगचे. आणि हे Ride विथ गल्फ हे एक मेटल बॅच आहे. सो हे आपण जॅकेटला लावणार आहोत. तर आपल्याला रायडर्स रॅली या ग्रुपकडून सुद्धा एक गिफ्ट मिळाले, ही बॅग मिळाली आपल्याला. एक टी शर्ट आहे, आपल्या नेक्स्ट Ride ला आपण हे टी शर्ट घालणार आहोत. हे याला मोहॅक बोलतात, ॲक्च्युली हेल्मेटवरती असं लावायचं असतं त्यांनी, फॅन्सी हेल्मेटवरती, तर आपण काही यूज करणार नाही होते. हे किचन आहे, जेव्हा हवं तेव्हा इथून काढू शकतो आणि हे सुद्धा आपण नेक्स्ट Ride मध्ये यूज करणार आहोत.
Spirit of unity AH हेल्मेटकडून आपल्याला हे 500 रुपीजचं एक गिफ्ट वाउचर मिळालं आहे. त्यांच्या शॉपमधून काही शॉपिंग करताय तर 500 रुपये ऑफ मिळेल त्या शॉपिंगवरती, बिलावरती आपल्याला. हे एक आहे. थोडेफार हे स्टिकर्स आहेत ब्रँडिंगचे. सो आपल्याला अशा प्रकारे काही गिफ्ट मिळाले आहेत. यातले फक्त 1, 2 आणि 3 हे यूज होणार आहे, बाकी सगळं आपल्याला काही यूज होणार नाही. हे झाले आपले गिफ्ट. आणि लवकरच आपण नेक्स्ट राईडला जाणार आहोत, त्याचे अपडेट तुम्हाला इंस्टाग्रामवर देईनच मी. तुम्ही इंस्टाग्रामवर मला फॉलो नसेल केलं तर खाली लिंक देतो मी, इंस्टाग्रामवर मला फॉलो करा, तो तुम्हाला पुढचे अपडेट्स मिळतील. आणि आता हा व्हिडिओ संपवतोय. काही कारणास्तव तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching this video. आणि आता मी तुमची रजा घेतो. पाहत राहा Maratha traveller Jay blogs. Bye.